61 नग गॅस सिलेंडर चोरीचा गुन्हा MIDC police स्टेशनकडून उघड. चोरी करणारे आरोपी गुन्ह्यात वापरलेल्या आयशर वाहनासह जेरबंद. जळगाव शहरातील MIDC परिसरातील फिर्यादी यांनी भारत पेट्रोलियम जळगाव येथून रिफिलिंग करून 342 नग सिलेंडर ट्रक वाहनमध्ये भरून दिनांक 14/11/2025 रोजी रात्री सदर भागात पार्किंग केले होते. दिनांक 15/11/2025 रोजी सकाळी फिर्यादी हे सदरचे सिलेंडर भरलेले वाहन घेऊन जाणेकामी आले असता जागेवर वाहन दिसले नसल्याने आजूबाजूला शोध हे सदरचे वाहन रस्त्याच्या कडेला उभे दिसले व सदरच्या वाहनामधील 342 सिलेंडरपैकी 61 नग सिलेंडरची चोरी झाल्याचे खात्री झाल्याने MIDC police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुप्त बातमीदाराकडून गोपनीय बातमी काढून सदर गुन्हा करणाऱ्या आरोपितांची ओळख पटवून सदर आरोपितांची माहिती काढून सदर गुन्हा करणारे आरोपितास जळगाव शहरातील MIDC भागात सापळा रचून शिताफीने दिनांक 18/11/2025 रोजी ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी त्यांचे नाव शेख फिरोज शेख याकूब, राहणार नशिराबाद असे सांगून त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार नामे सय्यद मुस्ताक सय्यद अशफाक, राहणार उस्मानिया पार्क जळगाव याच्यासोबत मिळून केले असले याबाबत सांगितले. सदर गुन्ह्यात चोरी केलेले एकूण 1,22,000 रुपये किमतीचे 61 नग गॅस सिलेंडर हंड्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेले सुमारे 5 लाख रुपये किमतीचे आयशर वाहन ते देखील जप्त करण्यात आले आहे. सदरची कामगिरी MIDC police station Jalgaon police निरीक्षक बबन आव्हाड यांनी आवश्यक सूचना देऊन MIDC police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार विजयसिंग पाटील, पोलीस हवालदार गणेश शिरसाडे, प्रदीप चौधरी, गिरीश पाटील, प्रमोद लांडवंजारी, किरण चौधरी, नितीन ठाकूर, किरण पाटील, शशिकांत मराठे अशांनी केली आहे. सदरची कार्यवाही डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव, नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव, पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.